नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले इथल्या मार्गावर बसस्थानक चौक इचलकरंजी फाटा ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत कुंभोज रोडवर होणाऱ्या प्रचंड वाहतूक कोंडीचे तत्काळ नियोजन करा. लोकांची गैरसोय होतीये. जबाबदार अधिकारी याकडे दुर्लक्ष करतायत. तात्काळ सुधारणा करा, अन्यथा कारवाईला सामोरं जावं लागेल, असा दम आमदार अशोकराव माने यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिला. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील हातकणंगले इथल्या सांगली कोल्हापूर महामार्गावर हातकणंगले बस स्थानक चौक इचलकरंजी फाटा ते पंचायत समिती कार्यालयापर्यंत आणि कुंभोज रोडवर गेली अनेक दिवस वारंवार वाहतूक कोंडी होत आहे. या ठिकाणी असणारे अतिक्रमण, बेशिस्त वाहन चालवणे, रस्त्यावर मोठमोठे खड्डे, वाहतुकीच्या नियमांच्या उल्लंघनामुळे वाहतूक कोंडीला बळ मिळत होतं. याबाबत तक्रार करूनही प्रशासकीय अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलं होतं. यामुळे नागरिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत होता. ही बाब लक्षात येताच आमदार अशोकराव माने यांनी सकाळी स्वतः जागेवर येऊन प्रशासनाला तात्काळ यातून मार्ग काढत या मार्गावर नेहमी होणारा वाहतूक अडथळा दूर करण्याच्या सूचना दिल्या. यावेळी प्रशासनासोबत चर्चा करून अतिक्रमण, पार्किंग शिस्त, हायमास्ट दिवे, डिव्हायडर तसेच संध्याकाळी वाहतूक सुरळीत करण्यासाठी वाहतूक हवालदार नेमावा. तक्रारी येऊनही अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले, असा जाब आमदार माने यांनी विचारला. यावेळी अधिकारी निरुत्तर झाले. यावेळी पोलीस निरीक्षक शरद मेमाने, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी महेश पाटोळे, बांधकाम विभाग उपकार्यकारी अभियंता शिवाजी पाटील, तहसीलदार प्रतिनिधी फड, मुख्याधिकारी विशाल पाटील यांसह भाजपा तालुका अध्यक्ष अमरसिंह पाटील, नगरसेवक राजू इंगवले, सुहास राजमाने, रमजान मुजावर, दीनानाथ मोरे, मयूर कोळी, उमेश सूर्यवंशी, मनोज इंगवले, गुंडू जाधव, प्रवीण कोळी, प्रकाश स्वामी यांसह प्रशासकीय अधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.